Punjab देशाचं धान्याचं कोठार, पण मागच्या काही दिवसांपासून महापुराच्या विळख्यात सापडलेलं सतलज, व्यास आणि रावी नद्यांनी रौद्ररूप धारण केले आणि हजारो कुटुंब बेघर झाली आहेत. त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त झालंय. याच संकट काळात मदतीसाठी पुढे आलाय bollywoodचा बादशाह shahrukh Khan. होय, shahrukh खानच्या मीर फाउंडेशनने पंजाबमधील पूरग्रस्तांसाठी मोठ्या मदत कार्याला सुरुवात केली आहे. पण हे काम सुरू करण्याआधी शाहरुखने स्वतः सोशल मीडियावर एक भावनिक पोस्ट शेअर केली होती. त्याने लिहिलं होतं की पंजाबमधील पुरामध्ये नागरिकांचे झालेले नुकसान पाहून मन हेलावून जात आहे. मी प्रार्थना आणि शक्ती पाठवत आहे. आणि ही फक्त एक भावनिक पोस्ट नव्हती, तर त्याच्या मीर फाउंडेशनची टीम थेट पंजाबच्या पुरात उतरली. मीर फाउंडेशननं अमृतसर, पटियाला, फिरोजपूर आणि फाजिल्का या जिल्ह्यांमधील 1,500 कुटुंबांना मदत पोहोचवण्यास सुरुवात केली आहे. या मदत किटमध्ये केवळ अन्नधान्य नाही, तर औषधे, स्वच्छता साहित्य, मच्छरदानी, ताडपत्री आणि फोल्डिंग बेड सारख्या जीवनावश्यक वस्तूंचा समावेश आहे, जेणेकरून लोकांना तात्काळ निवारा आणि सुरक्षा मिळू शकेल. एवढंच नाही तर व्हॉइस ऑफ अमृतसर नावाच्या स्थानिक संस्थांसोबत मिळून रावी नदीच्या काठावर 500 कुटुंबांना त्यांनी थेट संसार उभा करण्यास मदत केली आहे. यामध्ये बेड, गाद्या, गॅस शेगडी, पंखे आणि वॉटर प्युरिफायर सारख्या वस्तू देण्यात आल्या आहेत, जेणेकरून ही कुटुंब सन्मानाने आपलं आयुष्य पुन्हा एकदा नव्याने सुरू करू शकतील. shahrukh खानच्या या कृतीने पुन्हा एकदा दाखवून दिलंय की संकट काळात केवळ शब्द नाही तर कृती महत्वाची असते. मीर फाउंडेशनचं हे काम म्हणजे सेवा, एकता आणि माणुसकीचं एक सुंदर असं उदाहरण आहे. याच कामातून kingkhan केवळ पडद्याचाच नाही तर खऱ्या आयुष्यातही बादशाह आहे हे पुन्हा एकदा सिद्ध झालंय. या मदतीबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच प्रेरणादायी कहाणीसह.